नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महिलाच या सहजपणे थायरॉईडच्या बळी का होतात, असं का घडतं, याची कारणे कोणती आहेत आणि याची सुरुवातीची लक्षणेही कोणती आहेत. सर्वात पहिला आपण पाहूयात थायरॉइड डिसऑर्डर हा काय आहे. थायरॉइड डिसऑर्डर ही एक अशी स्थिती आहे ज्यामध्ये थायरॉइड ग्रंथी योग्यरित्या कार्य करणे थांबवतात, ज्यामुळे थायरॉइड हार्मोन्सचे प्रमाण हे असंतुलित होते. थायरॉइडशी संबंधित समस्यांमध्ये दोन मुख्य समस्या आहेत. नंबर एक, हायपोथायरॉइडिझम, ज्यामध्ये थायरॉइड ग्रंथी कमी हार्मोन्स सोडतात, आणि दुसरी म्हणजे हायपरथायरॉइडिझम, ज्यामध्ये थायरॉइड ग्रंथी जास्त हार्मोन्स सोडतात. तसं पाहायला गेलं तर ही समस्या कोणत्याही व्यक्तीला होऊ शकते, परंतु बहुतेक महिलांना या समस्येचा त्रास होतो. पण असे का घडते याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नंबर एक, हार्मोनल बदल. महिलांच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर हार्मोन्समध्ये बदल होत असतात. पौगंडावस्थेत, गर्भधारणेदरम्यान, रजोनिवृत्तीच्या काळात आणि मासिक पाळीच्या दरम्यान हार्मोन्समध्ये चढ उतार हे होत असतात. त्यामुळे महिलांमध्ये हार्मोनल असंतुलन होण्याचा धोका जास्त असतो. त्यामुळे या बदलांमुळे थायरॉइडच्या कार्यामध्ये बदल होऊन हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम सारख्या समस्या उद्भवू शकतात. नंबर दोन, स्वयंप्रतिकार स्थिती. ऑटोइम्युन डिसऑर्डर ही एक अशी समस्या आहे ज्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती स्वतःच्या निरोगी टिश्यूंवर हल्ला करू लागते. हा विकार स्त्रियांमध्ये जास्त आढळतो. हाशिमोटोचा थायरॉइडायटिस आणि ग्रेव्हस डिसीज ऑटोइम्युन हे असे विकार आहेत जे थायरॉइड ग्रंथीवर परिणाम करतात. त्यामुळे महिलांमध्ये थायरॉइड विकाराचा धोका जास्त असतो. नंबर तीन, अनुवंशिक कारणे. अनुवंशिक घटक देखील थायरॉइड ग्रंथीवर परिणाम करतात. त्यामुळे ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्यांना थायरॉइडची समस्या आहे त्यांच्यामध्ये धोका हा आपोआप वाढतो. नंबर चार, ताण. दीर्घकाळ तणावाचा सामना केल्याने हार्मोन्सचे असंतुलित स्तर आणि सूज देखील होऊ शकते. या कारणांमुळे थायरॉइड विकाराचा धोका हा वाढतो. महिलांना जास्त त्रास होऊ शकतो याचं कारण त्यांच्याकडे खूप जबाबदाऱ्या असतात, ज्यामुळे त्या तणावामुळे होणाऱ्या समस्यांना बळी पडू शकतात. आता आपण पाहूयात थायरॉइड विकाराची लक्षणे कोणती आहेत. नंबर एक, थकवा. विश्रांती घेतल्यानंतरही सतत थकवा जाणवणे हे थायरॉइड विकाराचे एक लक्षण असू शकते. थायरॉइडच्या समस्येमुळे व्यक्ती नेहमी थकल्यासारखे, सुस्त आणि कमी ऊर्जावान वाटते. नंबर दोन, वजनात बदल. अस्पष्ट असं वजन वाढणे किंवा कमी होणे हे थायरॉइडशी संबंधित समस्या दर्शवू शकते. हायपोथायरॉइडिझममध्ये वजन वाढते आणि हायपरथायरॉइडिझममध्ये वजन हे कमी होते. नंबर तीन, मूड स्विंग्स.
थायरॉइड विकारांमुळे व्यक्तीचा मूड हा वारंवार बदलू लागतो. यामुळे चिडचिड, चिंता आणि नैराश्य यासारख्या समस्या उद्भवू शकतात. एखाद्या व्यक्तीच्या भावना ह्या वेगाने बदलू शकतात. नंबर चार, केस गळणे. केस गळणे विशेषतः टाळूच्या बाहेरील भागामधून थायरॉइडच्या विकारांचा सामान्य लक्षणांपैकी एक आहे. या स्थितीमध्ये केसांच्या रचनेत बदल होते. त्याचबरोबर अचानक केस गळणे हे सुद्धा सामान्य आहे. स्त्रियांमध्ये थायरॉइड विकाराचे एक लक्षण म्हणजे अनियमित मासिक पाळी. हार्मोन्समधील बदलांमुळे मासिक पाळीत जास्त रक्तस्राव होणे किंवा कमी रक्तस्राव होणे किंवा मासिक पाळी न येणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. थायरॉइड डिसऑर्डरची लक्षणे हे वेळीच ओळखणे आणि त्याबद्दल डॉक्टरांचा सल्ला घेणं हे महत्त्वाचं आहे. महिलांनो, इतरांची काळजी घेता घेता तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. चूल आणि मूल यापासून बाहेर पडत आजकाल स्त्रियाही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्व जबाबदाऱ्या पार पाडत आहेत. परंतु थायरॉइड ही एक अशी समस्या आहे ज्याकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. व्हिडिओमधील सांगितलेली लक्षणे जर तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही लवकरात लवकर उपचार करणं हे महत्त्वाचं आहे. व्हिडिओमधील माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.